मित्रांनो, काही माणसं इतिहास घडवत नाहीत, पण इतिहासाला माणुसकी शिकवतात. नागपूरच्या मातीत असाच एक fakir जन्माला आला, जो ना गादीवर बसला ना सिंहासनावर, पण आजही लाखो लोकांच्या मनाच्या सिंहासनावर बसलेला आहे. नमस्कार, मी हेमंत हेडाव तुम्हा सर्वांचा मनापासून स्वागत करतो आजच्या भागात. आज आपण एका अद्भुत, गूढ आणि करुणामय व्यक्तिमत्वाची कथा ऐकणार आहोत, हजरत ताजुद्दीन बाबा. मित्रांनो, हा व्हिडिओ फक्त एका संताची माहिती नाही, ही आहे माणुसकी, प्रेम आणि ईश्वर भक्तीची जिवंत कहाणी. आणि त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत नक्की पहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. इसवी सन 1861, नागपूर जवळील कामठी येथे एका सधन आणि धार्मिक कुटुंबात एका मुलाचा जन्म झाला. नाव ठेवलं गेलं सय्यद मोहम्मद ताजुद्दीन. लहानपणापासूनच हा मुलगा इतर मुलांसारखा नव्हता. खेळण्यात रस नाही, भांडणात रस नाही. तो तासन तास एकटाच बसून आकाशाकडे, झाडांकडे, माणसांकडे पाहायचा. त्याची आई म्हणायची की हा मुलगा फार खोल विचार करतो. पण कुणाला माहीत नव्हतं की हा मुलगा पुढे लाखोंचा आधार होणार आहे. ताजुद्दीन बाबा मोठे झाले, शिक्षण झालं, नोकरीची संधी होती, सगळं काही होतं. पण त्यांच्या मनात एकच प्रश्न घोळत होता, हे सगळं मिळालं पण आत्म्याला शांती का नाही? आणि एक दिवस ते घर सोडून निघून गेले. ना कोणाला सांगितलं, ना कुठे जातोय हे कळू दिलं. त्या दिवसापासून ते झाले fakir. नागपूरच्या रस्त्यांवर, झाडाखाली, रेल्वे स्टेशनवर एक वेडा fakir फिरतोय. लोक म्हणायचे, हा बघा, हा वेडा आहे. पण हा वेडा लोकांच्या मनातील दुःख ओळखायचा. कुणी विचार न करता फक्त त्याच्यासमोर बसायचं आणि डोळ्यातून अश्रू व्हायचे. बाबा काहीच बोलायचे नाहीत, फक्त हसून डोक्यावर हात ठेवायचे. आणि आश्चर्य म्हणजे लोकांच्या आयुष्यातल्या अडचणी हळूहळू दूर व्हायच्या. हे सगळं बघून ब्रिटिश सरकारला हा fakir खूप खटकत होता. लाखो लोक त्याच्याकडे का जातात, तो काहीतरी प्रभाव टाकतोय का, अशी शंका ब्रिटिशांना आली आणि म्हणून बाबांना मानसिक रुग्णालयात बंद करण्यात आलं. पण इथेच घडतो एक विलक्षण प्रसंग. डॉक्टर म्हणतो की हा माणूस वेडा नाही आहे, हा तर फारच शांत आणि ज्ञानी आहे. काही काळानंतर बाबांची सुटका झाली आणि ते पुन्हा नागपूरच्या मातीशी एकरूप झाले. नागपूरमधील ताजबाग हे ठिकाण बाबांचं कायमचं ठिकाण बनलं. इथे हिंदू येत होते, मुस्लिम येत होते, शीख, ख्रिश्चन, पारशी सगळेच येत होते. बाबा कधी धर्म विचारायचे नाहीत. ते म्हणायचे, माणूस चांगला असला की धर्म आपोआप चांगला असतो. आजही ताजबाग दर्गा हे सर्वधर्मीय एकट्याचं प्रतीक आहे. शेवटी 1925 साली ताजुद्दीन बाबा या जगातून गेले. पण खरं सांगायचं तर ते गेलेच नाहीत, कारण आजही कोणी दुःखी असेल, कोणी हरलेला असेल, कोणी निराश असेल, तो ताजबागला जातो, डोळे मिटतो आणि मन हलकं करून येतो.
मित्रांनो, ताजुद्दीन बाबा आपल्याला शिकवतात की धर्मापेक्षा माणुसकी मोठी आहे, शब्दांपेक्षा शांतता मोठी आहे आणि देवापेक्षा प्रेम मोठं आहे. तर मंडळी, जर ही कथा तुमच्या मनाला थोडीशी भिडली असेल तर हा व्हिडिओ शेअर करा, कारण अशा कथा पसरल्या तरच माणुसकी जिवंत राहील. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून कसा वाटला हे नक्की आम्हाला सांगा आणि हो, सबस्क्राईब सुद्धा करा. मी लागतो पुढच्या भागाच्या तयारीला. तोपर्यंत तुम्ही काही ना काही वाचत राहा, कारण वाचाल तर वाचाल.